पहिला लोकपाल दिन कधी साजरा करण्यात आला आहे? पहिला लोकपाल दिन सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला आहे. आशियातील पहिले पुरातत्व अनुभवात्मक संग्रहालय कोठे आहे? वडनगर, गुजरात येथे आहे. वन्यजीव रोखण्यासाठी ऑनलाईन एफ आय आर गुरुडाक्षी प्रणाली सुरू करणारे राज्य कोणते? कर्नाटक. विमा सखी योजना सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? गोवा. भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ कोठे उभारण्यात येणार आहे? पनवेल, महाराष्ट्र राज्य. ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे पहिले राज्य कोणते? बिहार. बी सी सी आयचे सचिव म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? देवजीत सैकिया यांची निवड करण्यात आली आहे. सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे पहिले राज्य कोणते? केरळ राज्य. सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे दुसरे राज्य कोणते? कर्नाटक. भीक दिल्याबद्दल एफ आय आर दाखल होणारे देशातील पहिले शहर कोणते? इंदोर. भारतातील पहिली ए I Mom influencer कोण आहे? काव्या मेहरा. भारताच्या पहिल्या खाजगी उपग्रह समूह प्रक्षेपित करणारी कंपनी कोणती आहे? पिक्सल कंपनी आहे.